घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
टेंभू योजनेचे जनक कैलासवासी आमदार अनिलराव बाबर यांचे स्मरणार्थ भव्य हाफ पिच नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार चषक दोन हजार चोवीसच्या या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये यांना बोलवण्यात आले होते. पंतकाकांनी ग्राउंडवर येताच बॅट हातात घेऊन चषक खेळण्यास सुरुवात केली. खेळाडू हे बघून भारावून गेले. या स्पर्धेत प्रथम बक्षीस विघ्नहर्ता स्पोर्ट्स विटा, द्वितीय क्रमांक शिवप्रेमी स्पोर्ट्स मलकापूर, तृतीय क्रमांक राम स्पोर्ट्स विटा, चतुर्थ क्रमांक छत्रपती स्पोर्ट्स विटा अशी बक्षिसे जाहिरात करण्यात आली. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. Bureau report, seven star news, Vita.